नमस्कार, मी माधव जोगळेकर. आज जरा ळ वर जोर देतोय, कारण माझे उत्तर भारतीय मित्र मला हाक मारताना नेहमी म्हणतात, कैसे हो जोगलेकर. मी त्यांना म्हणतो, अरे it's not Joglekar, it is Joglekar. ते म्हणतात, क्या फरक पडता है. मग मात्र म्हटलं, ठरवलं की आता फरक दाखवूच या, कारण ळ हे मराठी मुळाक्षरातलं मराठीला समृद्ध बनवणारं एकमेव अक्षर आहे असं माझं मत आहे. माझ्या आडनावात आहे म्हणून नाही, पण खरंच सांगतो. हो बघा ना, आमचा दिवस सुरू होतो तोच मुळी सकाळी, दिवस संपतो तो संध्याकाळी. आमचे दोन महत्त्वाचे सण होळी आणि दिवाळी, आणि प्रत्येक सणाला आमचं दार सजतं ती रांगोळी, कधी निळी, कधी पिवळी, कधी जांभळी सुद्धा. आयुष्य सुद्धा सरळ नसतं, ते वळणा वळणाचं असतं. एकदा गदी माडगुळकरांना त्यांच्याही आडनावात ळ एकाने सांगितलं की गदिमा, तुमच्या कवितेमध्ये ळ नसतो आणि ळ आणि संपणारं यमकही नसतं. म्हणून त्यांनी काही क्षण विचार केला आणि अतिशय सुंदर अशी शब्दरचना केली, ती म्हणजे घननिळा लढीवाळा झुलवू नको हिंदोळा, सुटली वेणी केस मोकळे, धूळ उडाली भरले डोळे, काजळ गाली सहज ओघळे, या साऱ्याचा उद्या गोकुळी होईल अर्थ निराळा, घननिळा लढीवाळा झुलवू नको हिंदोळा. असा हा ळ. हो, आमच्या मराठीतले झणझणीत पदार्थ म्हणजे मिसळ, उसळ, पण त्याचबरोबर सगळी फळं रसाळ, गरिबाला पडवळ परवडणारं केळं आणि देवाची नावं असणारं रामफळ आणि सीताफळ. महाराष्ट्रातली दैवत बाळ गंगाधर टिळक आणि बाळासाहेब ठाकरे सुद्धा. अहो, अशीच ही ळ असणारी एक अत्यंत सुंदर शब्दरचना विष्णुदास नाम्यांनी पण लिहिली होती. फार सुंदर आहे. एका गवळणीचं वर्णन ते करतात. ते म्हणतात, रात्र काळी घागर काळी यमुना जळे ही काळी वो माय, बुंध काळी, बुंध म्हणजे डोक्यावर ठेवायचं, बिलवर काळी गळा मोती एकावळी काळी वो माय, मी काळी काचोळी काळी कास कासिली ती काळी वो माय. ती म्हणते, ती गोरी होती पण ती म्हणते मी काळीच, पण अहो माझा तो विठू, माझा कृष्ण तोही तर सावळा. बघा ना, कृष्ण गोकुळातला, त्याच्या मैत्रिणी गवळणी, दूध देणारे गवळी, माझा विठूही सावळा, माझ्या छत्रपती शिवाजी महाराजांचा सैनिक तो सुद्धा मावळा. अहो आमची शहरं, आमची गावं, लोणावळा, खंडाळा, कोल्हापूरचा पन्हाळा, रंकाळा, करमाळा हे सुद्धा ळनी सजलेत. वाऱ्याची झुळूक सुद्धा न कळत येते आणि उन्हाची झळ घालवून जाते. कसं आहे ना, फरक म्हणला तर नाहीच, पण तो आहे हे नक्की. कारण ळ हा ध्वनी असा आहे ना की या ळ पासून जगामध्ये सुरू होणारं कुठलाही शब्द नाही, ही त्याची जागतिक वैशिष्ट्य असणारी क्षमता आहे. चीनमधली जी भाषा आहे त्यातल्या सात भाषांमध्ये ळ वापरला जातो, म्हणजे एकशे वीस कोटी लोक ळ बोलतात. मराठीमध्ये सुद्धा ळ आहे, नेपाळीमध्ये ळ आहे, भारतातल्या दाक्षिणात्य भाषांमध्ये सुद्धा ळ आहे. फरक काय? उदाहरणं देतो बघा. काल काळ, वेल वेळ, नाल नाळ, ओल ओळ, माल माळ, चाल चाळ. माझ्या आधीच्या पिढीला तर एक गाणं फार फार आवडतं, यमुना जळी खेळू खेळ कन्हैया का लाजता न लाजता. या ळ ल ळ ल ळ मध्ये ळचा वापर हा माझ्या मराठीला अत्यंत समृद्ध बनवतो. मी एक वाक्य तुम्हाला सांगतो, मराठी मुळाक्षरामधले ळ हे अक्षर गाळले तर काय उरेल? अहो, हे वाक्यच ळ शिवाय म्हणून दाखवा, उरेल तो गाळ आणि माझ्या मराठीचा होईल चोळा मोळा. अशी ही माझ्या ळची समृद्धी. माझा ळ, माझ्या आडनावातला ळ, माझ्या मराठीतला ळ, ळचा आनंद सर्वत्र. धन्यवाद.